The news line, अचूक वेधक.
मळाई ग्रुप मलकापूर KARAD व कनिष्ठ महाविद्यालयीन अर्थशास्त्र राज्य विचार मंच यांच्या वतीनं उद्याच्या एकोणतीस जानेवारीला कराडला अर्बन बँकेच्या सभागृहामध्ये दुसरी सहकार परिषद आयोजित केलेली आहे. या सहकार परिषदेचं उद्घाटन माननीय अनिल कवडे साहेब, I A S आहेत ते आणि सहकार आयुक्त आहेत, त्यांच्या हस्ते आणि वसंतराव जुगळे, माननीय डॉक्टर जे के पवार, माननीय कुंभार सर अशा मोठ्या मोठ्या लोकांची, विचारवंतांची व्याख्यानं त्या ठिकाणी ठेवलेली आहेत. सहकार परिषदेचा उद्देश एवढाच आहे की आज सहकारी संस्था ह्या अधोगतीकडे चाललेल्या आहेत, सहकार क्षेत्र हे दुर्बळ होत चाललेलं आहे, ते सक्षम झालं पाहिजे, सहकारामध्ये नवीन कार्यकर्ते निर्माण झाले पाहिजेत आणि तेवढ्यासाठी कनिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापक, विद्यार्थी यांना आम्ही विशेष करून निमंत्रित केलेलं आहे. आणि तळागाळामधले ज्या सहकारी संस्था आहेत, मग गावातली दूध संस्था असेल, विकास सेवा सोसायटी असेल, इथल्या कार्यकर्त्यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून सहकारामध्ये एक चांगला विचार गेला पाहिजे. केंद्र स्तरावरती सहकार खातं नव्यानंच निर्माण झालेलं आहे दीड दोन वर्षापूर्वी आणि सहकारी कायदा निर्माण झालेला आहे. तेव्हा तो कायदा काय आहे आणि ते खातं निर्माण करण्याचा उद्देश काय आहे हेही आम्हाला तज्ज्ञांच्याकडून जाणून घ्यायचं आहे. म्हणून ही सहकार परिषद दुसरी आयोजित केलेली आहे. निश्चितपणे या सहकार परिषदेच्या माध्यमातून लोकांच्यामध्ये चांगला संदेश जाईल, सहकार क्षेत्रामध्ये हात स्वच्छ असणारे निर्मळ मनाचे कार्यकर्ते निर्माण होतील आणि विशेष करून तरुण कार्यकर्ते निर्माण होतील अशी मला अपेक्षा आहे. धन्यवाद.
The news line, अचूक वेधक.